अंडा पावभाजी बघू शकता खूप मस्त झालेली आहे. मोजून पाच ते सात मिनिटात बनवून तयार होते. नक्की रेसिपी करून बघा, खूप मस्त झाली होती. घरच्या साहित्यापासून बनवून तयार होते. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मीडियम साईजचे मी तीन कांदे घेतले आहेत. जर तुमच्याकडे मोठे कांदे असतील तर तुम्ही दोन घेतले तरी चालतील. मी इथं तीन घेतले आहेत. कांदे खूपच तिखट होते म्हणून थोडंसं थोडा वेळ पाण्यात ठेवल्यावर ना त्याचा तिखटपणा कमी होतो आणि डोळ्यात पाणी पण येत नाही, त्याच्यामुळे पाण्यात ठेवायचे. तर कांदे छान काप म्हणजे कसेही कापले तरी चालतात, कारण आपल्याला हे मिक्सरमधूनच बारीक करून घ्यायचे आहेत. आणि रेसिपी कशी वाटली नक्की सांगा मला. आता इथे एक टमॅटो घेतला आहे. टमॅटो जर आंबट असतील ना त्याचा रस काढायचा, आंबट टमॅटो घ्यायचे नाहीत, मग चव बिघडू शकते, चव तेवढी छान येणार नाही, थोडंसं आंबूस आंबूस लागणार मग आपली अंडा पावभाजी. त्याच्या साईडचं पण काढून घ्यायचं आहे आपल्याला. टमॅटो पण कसे पण कापले तरी चालतात, ते पण मिक्सरमधूनच काढायचे आहेत. कांदे पण टाकून घेऊया मिक्सरच्या भांड्यात. खरंच इतकी मस्त झाली होती ना अंडा पावभाजी, खूप घरच्यांना खूप जास्त आवडली. आता याच्यामध्येच कोथिंबीर टाकायची आहे आणि मिक्सरला छान बारीक फिरून घ्यायचं आहे. हे बघू शकता, हे असं इतकं बारीक केलं आहे. आता थोडंसं तव्यावर तेल टाकायचं आहे, तव्यावरच करायचं म्हणजे खूप मस्त होते अंडा पावभाजी. लोखंडी तव्यावर किंवा लोखंडी कढईवर सुद्धा गेले केलं तरी चालते. आता याच्यामध्ये मी दोन अंडे घेतले आहे. अंडी छान वाटीतच फोडून घ्यायचे आहेत, कारण बऱ्याचदा अंडी खराब पण निघतात, मग त्याच्यामुळं वाटीत फोडायचे. कडकडीत तेल छान गरम झाल्यावर हे आपले दोन्ही अंडे टाकून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि ह्या प्रकार ह्या प्रकारे तुम्हाला करायचं आहे, कारण अंडी जास्त मोठे मोठे नका ठेवू, एकदम बारीक बारीक करायचं आहे. तर ह्या प्रकारे तुम्ही करू शकता. अंडी पण आपली छान परतून घेतली आहे तेलामध्ये, तर आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्याच तव्यामध्ये थोडंसं तेल टाकूया अजून. आता पाव आपण थोडेसे तेलामध्ये परतून घेऊया. जर तुम्हाला बटर आवडत असेल तर तुम्ही बटरमध्ये सुद्धा टा मस्त असे फ्राय करून घेऊ शकता. बटरमध्ये केल्यावर अजून छान लागतात. फक्त आतली साईडच आपल्याला भाजून घ्यायची आहे तेलामध्ये किंवा बटरमध्ये. पाव फ्रेश घ्या म्हणजे छान लागतील पावभाजीसोबत, शिळे घ्यायचे नाही. आता याच्यामध्येच थोडंसं दोन चमचे तेल टाकलं आहे. तेल पण छान जास्त कडकडीत होऊ द्यायचं. आता याच्यामध्ये वाटण टाकायचं आहे टमॅटो आणि कांद्याचं, आणि छान एक ते दोन मिनटं छान फुल गॅसवर परतून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत छान. याचं छान परतलं ना छान तेल सुटते साईडनी, तर बघू शकता या पद्धतीनं. याच्यामध्ये थोडंसं लसूण टाकलं आहे, दोन पाकळ्या लसूण टाकला आहे कापून बारीक बारीक करून. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं मी तूप टाकलं आहे, तुम्ही बटर पण टाकू शकता.
आता याच्यामध्येच आपण मसाले टाकणार आहोत. एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर टाकायची आहे. जास्त पण मसाले टाकायची गरज नाही आहे, थोड्या मसाल्यामध्येच खूप मस्त होते. आता हे व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस फुल ठेवायचा आणि खमंग असं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच थोडंसं पाणी टाकलं आहे, अर्धी वाटी किंवा अर्धा ग्लास पाणी टाकला आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. चार पाच सेकंद छान मिक्स केलं ना की लगेच आपले आपण जे अंडा अंडे बनवले होते ना, तेलामध्ये फ्राय करून घेतले होते, ते पण आता याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. आता इथे एक मिनटं पुन्हा हे शिजू द्यायचं आहे आपल्याला आणि एक मिनटं झाल्यावर लगेच प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. अजून आपले पाव पुन्हा एकदा आपल्याला फ्राय करायचे आहेत. तर हे प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि गरमागरमच खायचं, खूप मस्त लागतंय. एक जणाचं मस्त, एक किंवा दोघांचं पोट भरते. पाव जास्त असले तर दोघांचं पोट भरते. खूप मस्त झाली होती, खरंच एकदा करून बघा. आता ह्याच्यामध्ये ह्या थोडंसं तेल टाकलं आहे, याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे आणि थोडंसं मीठ पण टाकायचं आहे. आता हे पाव आपण वरची साईड छान आपण याच्यामध्ये तेलामध्ये परतून घ्यायची आहे. बघू शकता पाव पण खूप मस्त दिसत आहेत आणि आपली अंडा पाव भाजी तयार आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. डिनरला, लंचला कधी पण खाऊ शकता. Okay, bye.